वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. नुकताच विवाह झाला आहे आणि विवाह झाल्यानंतर पहिलाच सण संक्रांत येत असेल तर ती सण संक्रांत साजरी करायची का नाही असा प्रश्न तुम्हाला पडलाय ना? मग त्या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आलोय. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज, याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. 10 लाख सबस्क्रायबरला फार थोडा टप्पा आपल्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या सर्व मित्रमंडळींनाही सांगा, म्हणजे आपले यूट्यूब चॅनल 10 लाखापर्यंत जाईल, म्हणजे 10 लाख लोक यामध्ये सजग होतील आणि धर्मज्ञान याच्यातनं वाढेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझं आनंदी वास्तूच्या प्रोडक्शन थ्रू तयार झालेला चित्रपट आले माझ्या राशीला हा प्राईमवरती आलेला आहे, ॲमेझॉन प्राईमवरती, तो तुम्ही जरूर पहा. चला तर मग पाहूयात की नवविवाहित स्त्रीने संक्रांत साजरी करायची का नाही. जर नुकताच विवाह झाला असेल आणि पहिलाच सण जर संक्रांत येत असेल तर तो नवविवाहित दांपत्याने साजरा करायचा नाही. असं म्हणतात की हा सण असा साजरा केला तर पुढच्या सगळ्या सणांवर संक्रांत येते. त्यामुळं ज्या मंडळींना ते व्यवसायाला जाणे वगैरे हा प्रकार असतो, सासरकडच्यांकडे घेऊन जाणे, असं काही करायची गरज नाही. परंतु हल्ली रील्स बनवले जातात, हल्ली व्हिडिओ बनवले जातात, त्यासाठी तुम्हाला जर का फक्त नाटकीय पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही ते सगळे संक्रांतीच्या आदल्या दिवशी नाहीतर नंतरच्या दिवशी तुम्ही ते करू शकता. परंतु संक्रांतीच्या दिवशी संक्रांत हा सण जिचा नुकताच विवाह झाला आहे आणि पहिलाच सण संक्रांत येत असेल तर तसं करू नका. मुलगी व्यवसायाला जायला नको, सासरकडच्यांनी मुलीकडच्या म्हणजे मुलीच्या सासरकडच्यांनी मुलीच्या माहेरी वौसा घेऊन जाऊ नये, नाहीतर पुढे सगळ्या वर्षभर जी सणं येतात त्यांच्यावर संक्रांत येते असं शास्त्र सांगतं. मात्र ज्यांचा विवाह झाल्यानंतर मध्ये कुठला तरी सण येऊन गेलाय, म्हणजे दिवाळी येऊन गेलाय किंवा अन्य कुठला सण येऊन गेलाय, तर ते मात्र संक्रांत साजरी करू शकतात. मी पुन्हा पुन्हा सांगतो, नुकतंच लग्न झालंय आणि लग्न झाल्यावर पहिलाच सण संक्रांत आलाय तर तो मात्र या वर्षी न साजरा करता पुढच्या वर्षी साजरा करायचा आहे. मध्ये एखादा सण येऊन गेला असेल तर मात्र सण संक्रांत तुम्ही साजरा करू शकता. बाकी मागं मी तुम्हाला भागात सांगितलेलं आहे की काळ्या रंगाचे वस्त्र, कपाळाला हळद, अंगावर सोनं हे धारण न करण्याची परंपरा, कारण ते संक्रांतीने धारण केलेलं आहे. ही परंपरा तुमच्याकडे असेल तर तुम्ही देखील ते धारण करू नका. त्याच्याऐवजी ते आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी धारण केलं तरी चालेल. आणि ज्यांना ह्या अंधश्रद्धा वाटतात त्यांनी त्यांच्या पद्धतीने वागायला हरकत नाही, कारण मी हे फक्त धर्मशास्त्रीय ज्ञान, रूढी परंपरांची माहिती ही तुम्हाला व्हावी यासाठी सांगितलेलं आहे. या गोष्टी न पाळल्यामुळं तुमचं काही वाईट होईल, अहित होईल असं माझं अजिबातही म्हणणं नाही. तुम्ही करा, तुम्हाला आलेले अनुभव आम्हाला सांगा, म्हणजे पुढे त्या शास्त्रात त्याचा उल्लेख करता येईल. हा कार्यक्रम आपल्याला आवडला असेल तर Anand Pimpalkar's Anandi Vastu हे Facebook page, YouTube channel like subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि ही व्हिडिओ क्लिप सगळ्यांना शेअर करा.